शेगांवमध्ये भाजपाची उत्साहवर्धक रॅली, नगराध्यक्ष उमेदवार आशिष सावळे यांना नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शेगावमध्ये राजकीय वातावरण तापले असून प्रभाग अकरा भूत बंगला परिसरात भारतीय जनता पक्षाने आज संध्याकाळी प्रचार मोहिमेला औपचारिक सुरुवात केली. समर्थकांच्या उपस्थित प्रचार रॅली रंगतदार वातावरणात पार पडली. नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून निवडणूक रिंगणात उतरलेले आशिष सावळे हे या रॅलीचे प्रमुख आकर्षण होते. त्यांच्यासोबतच प्रभाग अकरा मधून नगरसेवक पदाचे उमेदवार दामोदर फरकाडे आणि सुचिता संदीप काळे यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत आपला संकल्प आणि विकासाचा ध्यास व्यक्त केला. या प्रचार प्रारंभ सोहळ्यात भाजपाचे शहर प्रमुख ज्ञानेश्वर साकळे, उपशहर प्रमुख रोहित धाराशिवकर तसेच मोठ्या संख्येने पक्षाचे कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. रॅली दरम्यान परिसरात घोषणाबाजी, भेटीगाठी आणि भाजपाच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. नेत्यांनी यावेळी नागरिकांसमोर भाजपाच्या विकास नीती, प्रभागातील प्रलंबित प्रश्नावरील उपाययोजना आणि आगामी काळात राबविण्यात येणाऱ्या सर्व समाज येणाऱ्या सर्वसमावेशक उपक्रमाची माहिती दिली. नागरिकांकडून उमेदवारांना चांगला प्रतिसाद मिळाल्याचे निरीक्षण उपस्थित कार्यकर्त्यांनी व्यक्त केले. shegaon nagarparishad निवडणूक भाजपाने सुरुवातीलाच जोरदार शक्ती प्रदर्शन करताना प्रभाग अकरा मधील प्रचाराची दिशा निश्चित केल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.